नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस आमचे रविभाऊ कापडी यांच्या बागेवरती अ, इथं व्हिजिटसाठी मी आलो होतो. अतिशय उत्कृष्ट अशी बाग आहे. शे- व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे काही पाहुणे पण आलेले आहेत सोलापूरवरनं पण, सातारावरनं पण. तर अ, बागेचं नियोजन त्यांनी एकदम जबरदस्त केलं बघा. आता मी थोडंसं हाईटवरनं व्हिडिओ घेतला आहे, खाली जाणार आहे मी, खाली पण दाखवतो तुम्हाला. एकदम जबरदस्त. हा बघा, हा जो उतार जो दिसतोय ना बागेचा, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि हे नियोजन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी साचणं हा विषय येणार नाही. जमीन पण अतिशय चांगली आहे आणि नियोजन पण त्यांचं एकदम चांगलं आहे. आता आपण त्यांच्याशी गेल्यानंतर खाली बोलूच कसं नियोजन केलेलं आहे. साधारणतः नऊ बाय चार हे अंतर नऊ फूट आहे आणि दोन झाडांमधलं अंतर चार फूट आहे. आणि बाग पण त्यांनी चांगली डेव्हलप केलेली आहे, तो एक तुम्हाला दाखवतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की कशा प्रकारचं असायला पाहिजे, तर क्षेत्र हे अशा प्रकारचं असायला पाहिजे. म्हणजे उतार तुमच्या जमिनीला जेव्हा असतो तेव्हा कोणतंही फळपीक असेल ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं येत असतं. हे बघा, एकदम डेव्हलपमेंट पण झाडांची अतिशय चांगली आहे. कधी लागवड केली काय हे सगळं तुम्हाला सांगतो. हे सगळे आमचे शेतकरी मंडळी सगळे आलेले आहेत. अं, कुठून आले भाऊ तुम्ही?
अ, प्रेमराज भोयटे, सातारा.
सातारावरून आली ही सगळी टीम ही अं, साताऱ्याची टीम आहे. आणि हे आमचे रवी भाऊ कापडी. बोलाच भाऊ, तुमचं आमचे पहिल्यापासूनचे यांचे व्हिडिओ पण आहेत, बागेत बऱ्याचदा येऊन पण गेले.
नमस्कार सर. हम्म.
पण त्यांचं क्षेत्र हे आता किती एकर क्षेत्र आहे हे?
ही सहा एकर.
सहा एकर क्षेत्र आहे आणि एकदम परफेक्ट नियोजनबद्धता काय असते हे एकदम परफेक्ट त्यांनी केले. जसं मी सांगितलं त्या पद्धतीने त्याच्यापेक्षा भारी एकदम चांगल्या क्वालिटीने त्यांनी डेव्हलप पण केलेले झाडं. आता भाऊ, लागवड आपण अं, कधी केली होती साधारणतः?
ही अ, मला वाटतं पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस.
ऑगस्ट पंचवीस पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसची लागवड आहे ही. आणि साधारणतः किती एकर झाली आपली ही?
हे सहा एकर आहे आणि नऊ बाय चारची लागवड आहे. नऊची गल्ली आणि चारचं झाडाचं अंतर, सहा हजार सहाशे झाड आहे सगळे.
सहा हजार सहाशे झाडं आहेत. आणि सहा हजार सहाशे झाडांचं नियोजनानुसार तुम्ही जी आपण लागवड केली होती, आपण अं, रोपं मागवले होते तेलंगणावरूनच रोपं मागवली होती, बरोबर ना?
हो हो.
आता लागवड करताना बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कसं असतं की जमीन कशी असायला पाहिजे.
हम्म.
आता हा व्हिडिओ आपण मुळातच याच्यासाठी घेतो का खूप जणांचं, खूप नवीन शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की श- जमीन कशी असायला पाहिजे, कशा जमिनीत आम्ही लावायला पाहिजे. तर जमिनीची जी क्वालिटी बघा, म्हणजे पाणी धरून न ठेवणारी जमीन सगळ्यात महत्त्वाची. त्याच्यानंतर ड्रीप सिस्टीम कशी असायला पाहिजे, की ड्रिपर बसवायला पाहिजे की लॅटरल असायला पाहिजे, ते सुद्धा जमिनीवरती डिपेंड करतं. आता भाऊंची जमीन जी आहे ही अं, माळ रानासारखीच आहे, जवळपास. कशा साईड टाईपची जमीन सर?
मुरुम लालसर, मुरुम लालसर.
आणि त्याच्यामुळे अं, हे याचं पण दाखवा ड्रिपरचं. आपण आम्ही अं, माझं स्वतःचं जे आहे, कारण की थोडीशी जमीन पाणी पकडून धरते. आणि हे जे आहे, हा हे नऊ इंचावरती ड्रिपर आहे बघा.
नऊ इंच ड्रीप आहे.
ड्रिपर म्हणजे आपण ही लॅटरलच म्हणतो ना आपण याला, डायरेक्ट म्हणजे याला हे inline Inline म्हणजे पूर्ण बेड हा पूर्णच्या पूर्ण ओला होतो आणि त्याच्यामुळे झाडाला परफेक्ट पद्धतीने पाणी मिळतं.
हो, लॅटरल लॅटरल. In line, yes yes.
पण हे का बरं केलं, हे काळ्या जमिनीत नाही करू शकत आपण, बरोबर.
नाही, काळ्या जमिनीत चालणार पण नाही.
काळ्या जमिनीमध्ये तुम्हाला ड्रिपर लागतील आणि या जमिनीमध्ये तुम्हाला ह्या अशा टाईपची इनलाईनची पद्धत आहे. आणि लावल्यानंतर जे तुम्ही लावलं आता ऑगस्टपासून, म्हणजे आता साधारणतः किती महिन्यात झालं आपलं कॅल्क्युलेशन केलं?
आठ महिन्याचा, आठ महिन्याचा.
साडेआठ महिन्यांचा प्लॉट झाला आहे. साडेआठ महिन्यांमध्ये त्यांनी महत्त्वाचं आंतरपिकं जे काढलेत, आपलं बोलणं झालं होतं ना, आंतरपिकं कोणकोणते काढले होते?
हम्म. ब्रोकली काढली होती आणि कांदे पण काढले होते.
म्हणजे ब्रोकली आणि कांदे. ब्रोकलीचं किती उत्पादन झालं आपलं बोलणं झालं तर?
ब्रोकलीचे सात लाख रुपये झाले होते.
म्हणजे सात लाख रुपये ब्रोकलीचे पण झाले. म्हणजे ब्रोकली पण त्यांनी व्यवस्थित केली. त्याच्यानंतरचं पुढचं पीक त्यांनी कांदेही काढले.
हम्म.
आणि खाली आता जसं आपण चला पुढे गेल्यानंतर त्यांनी हेच नाही भुईमुग पण केलेलं आहे दोघांच्या मध्ये, आणि उडीद उडीद पण लावलाय. आता उडदाचं सुद्धा त्यांचं हे म्हणजे हे पण उत्पादन सगळं चालूच आहे त्यांचं. म्हणजे नियोजन जर व्यवस्थित केलं तर सगळं व्यवस्थित होत असतं. हो, तुम्ही दुसरं महत्त्वाचं श खताच्या बाबतीतलं शेणखताचं आपण कसं नियोजन केलं सुरुवातीला? आपण शेणखत टाकलं होतं, किती लावल्यानंतर किती दिवसानंतर टाकलं होतं?
शेणखत आता या पूर्ण अं, लावल्यानंतर मला वाटतं लावायच्या वेळेस मी निंबोळी पेंट टाकला होता, त्याच्यानंतर सल्फर टाकलेला होता खाली लागवड ला लागवडीच्या वेळेस, कारण जमीन कधी कधी बुरशी राहते, त्याच्यामुळे सल्फर टाकणं गरजेचं होतं.
बरोबर, लागवडीच्या वेळेस.
आणि त्याच्यानंतर जेव्हा बागाची पहिली छाटणी घेतली, बागाची पहिली छाटणी घेतली ना, त्यावेळेस याला शेणखताच्या मला वाटतं आठ नऊ ट्रॉल्या टाकल्या होत्या, कोंबड खताच्या चार ट्रॉल्या टाकल्या होत्या आणि बारा बत्तीस सोळाचं आपलं फर्टिलायझर टाकलं होतं बेसल डोस म्हणून.
हां हां बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आता बाग छाटणीच्या वेळेस काय आहे ते, आणि स्प्रे चालूच राहतात जवळजवळ असं समजा तुम्ही पंधरा वीस दिवसाला राहता एम पंचेचाळीसचा, म्हणजे जे हलके ते जर वाटलं इफेक्टिव्ह तर मग आपलं प्रॉक्लॅम सारखं औषध मारून द्यायचं, बाकी काय जास्त काय हे नाही आहे.
आता आम्ही बागेचं तुम्हाला नियोजनाचं पण सांगतो. आता आम्ही बघितलं मागाशी सगळ्या काड्या वगैरे आम्ही मोजून बघितलं, साधारणतः व्यवस्थित सगळ्या काड्या ज्या आहेत साधारणतः वीस पंचवीस काड्यांपर्यंत चांगल्या काड्या आहेत झाडाच्या. त्या काड्याही आम्ही पूर्ण हे करून बघितल्या होत्या. कितीच होत्या बघा बरं,
अठरा अठरा गाड्या आहेत.
अठरा अठरा ते वीस काड्या आहेत. आणि साधारणतः आम्ही एक पंधरा मेला आम्ही नियोजन ठेवतोय छाटणीचं. म्हणजे छाटणी बरोबर आम्ही एकदा केलं, कच्ची पक्कीच्या जवळ छाटणीचं बरोबर नियोजन केलं की वीस काड्या जर पकडल्या तर त्याला कमीत कमी वीस काड्यांना साठ चांगल्या काड्या येतात, बरोबर.
हो.
आणि साठ काड्या प्रत्येक काड्यावरती ना तसे चार चार फळं येतात, म्हणजे सायंत्रिक अठरा नाही साई चौकशी जवळपास किती येतात, दोनशे चाळीसपर्यंत फळं, दोनशे प्लसच फळं राहणार आहे प्रत्येक झाडाला. आणि पण आपल्याला एवढे ठेवायचे नाही आहे, कारण की प्रत्येक काडीवरती आपल्याला जे फळं ठेवतो ना आपण, आता ही जर काडी या काडीवरती फळं जेव्हा ठेवतो तर याला फुटवे आल्यानंतर आहे ना वरती दोन, म्हणजे येतानाच इकडे तीन इकडे तीन म्हणजे सहा, वरती पण तसेच सहा बारापर्यंत फळं येतात ते.
नाही बरोबर. येस.
पण आपण ठेवताना कसं ठेवतो, बॅलन्स ठेवतो.
हो हो एका गाडी.
काडी कशी, काडी जर चांगली असली म्हणजे ही जर एकदम परफेक्ट काडी जर असली ना तर ह्या बाजूला एक फळ आणि ह्या बाजूला एक फळ असे झाले दोन फळं.
हम्म.
आणि अजून अंतरावरती जर राहिलं इथं इकडे दोन फळं, चारही फळं आपण घेऊ शकतो. पण कमीत कमी दोन फळं जरी आपले झाले तरी आपण सा का कमीत कमी आपण ह्या झाडावरती एक साठ ते ऐंशी फळं आपल्याला अपेक्षित आहे.
दोन तरी घेऊ शकतो
साठ ते ऐंशी फळं जर राहिले तर बऱ्यापैकी फळांची साईज पण तुम्हाला मिळते, ड्रॉपिंग पण कमी होतं आणि उत्पादन पण चांगलं वाढतं. म्हणजे अशा पद्धतीने आपण पंधरा मेला आपण छाटणी घेणार आहे. पंधरा मेला जर छाटणी घेतली तर मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, हां नोव्हेंबर तर डिसेंबरमध्ये आपला बाग हा चालू राहील.
नोव्हेंबरमध्ये.
उत्पादन बऱ्यापैकी राहील. रेट त्यावेळेस थोडासा कमी असतो, पण बऱ्यापैकी बाकीचे प्रॉब्लेम कमी असतात, उत्पादन चांगलं असतं, त्याच्यामुळे रेट जरी थोडा कमी असला तरी पैसे बऱ्यापैकी चांगले होणार आहे. आम्ही मगाशी कॅल्क्युलेशन केलं, सहा हजार झाडांचे जवळपास एक लाख ऐंशी हजार फोम बसत होते, तीस याच्याने बसले, म्हणजे हे फळं जास्त राहणार आहे, म्हणजे उत्पादन हे बऱ्यापैकी चांगलं राहणार आहे.
पण ते आपण तीसच फळ धरलेले.
फक्त नियोजन हे महत्त्वाचं आहे. दुसरं एक महत्त्वाचं, आता आम्हाला याच्यात काही झाडांच्या याच्यात आता व्हेलम प्राईमचं जसं हां हे बघा इकडे काही झाडांचा आहे ना प्रॉब्लेम थोडासा आला होता, म्हणजे निमॅटोडचा प्रॉब्लेम.
तिथे आहे का
तर निमॅटोडचे थोडेफार झाडांना आलेला होता, पण त्यांनी सगळ्या पूर्ण प्लॉटला आहे ना व्हेलम प्राईम. आता व्हेलम प्राईम देण्याची पद्धत खूप महत्त्वाची असते. कसं द्यायचं व्हेलम प्राईम? बरेच जण काय करतात, व्हेलम प्राईम आणल्यानंतर आहे ना पाणीच देत नाही. सगळ्यात महत्त्वाचं पूर्ण बेड ओला करून त्याच्याजवळ व्हेलम प्राईम जर दिलं तर हे बघा आता हे हा अशा टाईपची परिस्थिती होती, पण हे झाडांना फुटवे बघा एकदम परफेक्ट आलेले आहेत. म्हणजे हे व्हेलम प्राईम, पण व्हेलम प्राईमपर्यंत मी बऱ्याचशा शेतकऱ्यांनाही सांगत असतो, भाऊंनाही ते सांगितलं मी, व्हेलम प्राईमवरती खर्च हा बराच होतो. साधारणतः त्यांनी व्हेलम प्राईम आणलं होतं, किती किती लिटर आणलं?
चार लिटर आणलं.
चार लिटर आणलं होतं. साधारणतः तीस हजाराचं व्हेलम प्राईम झालं होतं, तीस हजार सातशेचं व्हेलम प्राईम झालं.
तीस हजार सातशे
पण हेच जर तुम्ही स्लरीमधनं जर पॅसिलोमायसिन किंवा ट्रायकोडर्मा हे जर स्लरीमधून दिलं, सगळ्यात कमी खर्च, स्लरीला खर्च येतच नाही. कमी खर्चामध्ये हे जर सुरुवातीपासून तुम्ही दोन महिन्यातून एकदा जरी दिलं तर इथपर्यंतची परिस्थिती येत नाही, पहिली गोष्ट.
येणार.
म्हणजे ते बऱ्यापैकी आपलं सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या शेतकऱ्यांना, म्हणजे मी पण करत असतो, भाऊ तर मोठे आहेत, त्यांचं बऱ्याच मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या पिकांमध्ये त्यांचा कोणीच हात धरू शकत नाही. आता किती कांदे किती झाले तुमचे?
<laughs> आहे पंचवीस ट्रॅक्टर आहे.
हां पंचवीस ट्रॅक्टर कांदे वगैरे सगळे आहेत. पण फक्त माझं म्हणणं काय आहे, आपण जिथं जेवढे खर्च आपण कमी जो खर्च कमी करणार तेच आपलं उत्पादनात आपण ते कन्सिडर करतो, तेवढं आपला नफा म्हणायचा. म्हणून जर स्लरीमध्ये जर हे जर देत गेलो आपण तर रोग पूर्ण आल्यानंतर आपण देणं किंवा रोगच येऊ द्यायचा नाही.
बरोबर.
जसं लस आपण अगोदर घेतो, कारण की झाल्यावरती नाही घेत ना लस. तसंच आपल्याला जर ट्रायकोडर्मा, पॅसेलोमायसिन हे जर बॅक्टेरिया स्लरीमधून जर टाकले, तसं नियोजन आता त्यांचं चालू आहे, ते मी त्यांना सांगणार पण आहे. आणि तसं जर केलं तर पुढे अजिबात काही प्रॉब्लेम पण येत नाही आणि फळं पण एकदम चांगल्या क्वालिटीची होत असतात.
प्रॉब्लेम
भाऊ आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि भाऊंचा प्रत्यक्ष प्लॉट आम्हाला बघायला भेटला, खूप दिवसांचं त्यांचं चाललं होतं. नियोजन एकदम परफेक्ट आहे, नक्कीच यश त्यांना एकदम परफेक्ट येणार आहे. आणि आमचं बोलणं झाल्याप्रमाणे एक्सपोर्टचंच आमच्या डोक्यात आहे आणि त्याचं आम्ही लवकरात लवकर सुरू करणार आहे. बघूया आता आम्ही जसं करतोय, आम्हाला जसं जसं यश येईल तसं सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहे. आम्ही कोणतीही गोष्ट लपून ठेवत नाही.
<laughs>
चालेल भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.